म्हणजे आम्ही 21 अध्याय गजामध्ये आम्ही केलेले. 21 अध्याय संपूर्ण. त्याच्यानंतर सीतेचा आम्ही केलेला. सीतेला लक्ष्मणरेषा ते केलेलं आम्ही.
ते केलं. हां.
त्याच्यानंतर रावण पळवतो ना सीतेला, ते एक सीन केलेला.
हां हां हां
त्याच्यानंतर गोरा कुंभार केलेला आम्ही.
हां
त्याच्यानंतर गोवर्धन पर्वत दाखवलेला आम्ही.
हां, तो मी बघितला होता. मला वाटतं मी 10वीला वगैरे होतो त्यावेळी.
हां, गोवर्धन पर्वत मी.
नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, गौरी आगमन झालं, गौरींचं ओवसा देखील झाला आणि याच दिवशी ना आपण आपल्या Guhagar वरचापाटमधील मंगेश भोसले यांच्या निवासस्थानी असलेल्या गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला आलो होतो. आणि सोबतच ह्या ठिकाणी मित्रांनो आहे ना, गेली जवळजवळ मला वाटतं की 40 वर्षापासून आहे ना एक चलचित्र किंवा एक देखावा दाखवायची ना एक परंपरा होती, म्हणजे आहे, अजूनही आहे. आणि हा देखावा आहे ना खूप छान असतो. दरवेळेला आहे ना काहीतरी एक पारंपरिक किंवा एखाद्या धार्मिक मेसेज सोडला जातो. तर तेच आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये ना आपल्याला तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर चला मित्रांनो, अधिक वेळ नाही घेता ना आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
स्वागतम सुस्वागतम. सर्व गणेश भक्तांचं सहर्ष स्वागत.
जनाबाई दिवसभर अगदी कष्ट करत राहायच्या बघा. दिवसभराच्या कष्टामुळे त्या रात्री खूप थकून झोपून जायच्या. पण एकदा काय झालं बरं का, की त्यांना आठवलं, अरे च्या, उद्याच्या स्वयंपाकासाठी दळण तर आपण केलेलंच नाही, घरात पीठच नाहीये. आणि या विचाराने त्या लगेच रात्री जात्यावर दळण दळायला बसल्या. पण दिवसभरांच्या कष्टांमुळे जनाबाई इतक्या थकल्या होत्या की दळता दळता त्यांना तिथेच झोप लागली. पण त्यांचा मायबाप पांडुरंग हा झोपला होता बरं का, तो बघतच होता. अरे च्या, या जनीला उद्या स्वयंपाक करायचा आहे, घरात पीठ नाहीये आणि ही दळता दळता झोपली, उद्या ही स्वयंपाक कसा बरं करेल, असा विचार करून पांडुरंग आता जनाबाईंकडे आला. पांडुरंगाने तिच्या जात्याच्या खुंट्याला नुसता हात लावला बघा, आणि काय आश्चर्य, ते जड जातं एकदम हलकं झालं आणि भराभर फिरू लागलं.
साधारण आपण आता किती वर्षापासून ही सीन आपण करतो?
आम्ही 40-39 ह्याच्यात करतो अशी.
म्हणजे आता जवळजवळ 40 वर्ष झाले.
40 वर्ष झाले.
तर तुमच्या वयाच्या किती वर्षापासून तुम्ही करताय?
मी 25 वयापासून, 25 20 वर्ष, 20 वर्ष झालं.
25-20 वर्षापासून तुम्ही करताय. आता साधारण तुमचं आत्ताचं वय 63 आहे.
63.
मग मी लहानपणापासून तर बघतोय सर्व सीन. आता कोणते कोणते आपण त्यावेळेपासून सीन केलेत साधारण, काय आयडिया?
त्यामध्ये आम्ही 21 अध्याय गजामध्ये आम्ही केलेले.
हां हां
21 अध्याय संपूर्ण. त्याच्यानंतर सीतेचा आम्ही केलेला.
हां
सीतेला लक्ष्मणरेषा ते केलेलं आम्ही.
हां, ते केलं. हां
त्याच्यानंतर रावण पळवतो ना सीतेला, ते एक सीन केलेला.
हां हां
त्याच्यानंतर गोरा कुंभार केलेला आम्ही.
हां.
त्याच्यानंतर गोवर्धन पर्वत दाखवलेला आहे आम्ही.
हां, तो मी बघितला होता. मला वाटतं मी 10वीला वगैरे होतो त्यावेळी.
हां, हो, हां, गोवर्धन पर्वत मी.
अजून त्यावेळेला स्पर्धा पण व्हायच्या ना त्यावेळेला?
हा, हो.
त्यावेळेला स्पर्धेत वगैरे भाग वगैरे असायचा आपल्या
हो, आमचा असायचा कायम असायचा.
देखाव्याचा. दरवर्षी तुम्ही जवळजवळ माझ्या वयाच्या 26 वर्षामध्ये 15 वर्ष तरी मला जेव्हा कळायला लागले तेव्हापासून आपली श्रीमंत दगडूशेठची प्रतिकृती बघतो.
हीच मूर्ती आहे. हां, त्याचं कारण एक भरगच्च दिसायला आणि ह्या देखाव्याला शोभेल असे ती आमची मूर्ती आम्ही केलेली आहे.
पण मग त्याचं कारण काय थोडक्यात सांगू शकतात? हां. ओके.
मग तेवढा भरगच्च वाटतो तो.
हां. आणि जसं की तुम्ही बोललात की तुम्हाला मूर्ती पावन पण म्हणजे बाप्पा पावन देखील.
पावन आता यंदा आताच सांगतो अनुभव. आता हा एवढा पाऊस पडतोय, आता हे कायम गळ होता पावसाळ्याच्यात, त्याच्या गळून आता तो पाऊस पडला तर एक ठिपका पडला नाही इथे ह्या जागेत.
हां. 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 ओके, म्हणजे ती देवाची हे आहे, कृपा आहे.
कृपा आहे देवाची.
हां, त्याच्यामुळे. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला आहे ना कमेंट करायला विसरू नका. आणि जर तुम्हाला हा देखावा बघायचा असेल ना तर अगदी अनंत चतुर्दशीपर्यंत आहे ना हा देखावा तुम्हाला बघता येईल. त्यासाठी तुम्हाला ना Guhagar वरचावाटमधील भंडारवाड्यामध्ये मंगेश भोसले यांच्या घरी यावं लागेल आणि नक्कीच यांच्या घरी तुम्ही आलात की तुम्हाला हा देखावा पाहायला मिळेल. तर चला मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना हा देखावा पाहायला मिळेल.